marathi मालिकांच्या दुनियेतला एक चेहरा जो प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिलाय तो म्हणजे अमित भानुशाली. ठरलं तर मग या मालिकेत अर्जुन सुभेदार म्हणून प्रेक्षकांनी त्याला मोठ्या उत्साहाने स्वीकारलं. पण आज जिथे तो उभा आहे तिथे पोहोचण्यासाठी त्याने प्रचंड संघर्ष केला होता. ते तुम्हाला माहिती आहे का? तर चला आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊयात अमितचे काही अनोळखी किस्से जे आजही प्रेक्षकांना अपरिचित आहेत. अमितने ठरलं तर मग या मालिकेच्या आधी अनेक मालिका आणि सिनेमात काम केलंय. स्टार प्रवाह वाहिनीवरील मन उधाण वाऱ्याचे ही मालिका सुचित्रा बांदेकर यांच्यासोबत केलेली हिंदी मालिका तसेच धर्मयोद्धा गरुड, सासूबाई गेल्या चोरीला आणि शू तमे कुवार छो सारखे गुजराती चित्रपट यात त्याने आपली कला दाखवली. आणि आता तो स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनच्या भूमिकेत झळकत आहे आणि त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय. पण मनोरंजन विश्वातील त्याचा हा प्रवास सोपा नव्हता. एकदा अमितच्या वडिलांना बिझनेस पार्टनर्सनी फसवलं आणि त्यांच्या कुटुंबावर मोठं आर्थिक संकट ओढवलं गेलं. त्यावेळी त्याने घरही गमावलं होतं. अशा कठीण परिस्थितीत वडिलांसोबत अमितने खजूर, कुरमुरे, अगदी चकलीही विकण्याचं काम केलं होतं. मित्रमंडळी त्याला कुरमुरेवाला म्हणून चिडवायचे, पण आई आणि पत्नीच्या खंबीर साथीनं तो संघर्ष करत राहिला. करिअरमध्ये संधी मिळाला तरी स्थिरता येण्याआधीच कोविड आला आणि पुन्हा कामं थांबली. तरीही अमितने हार मानली नाही. छोटी मोठी कामं करत त्याने आपला प्रवास सुरूच ठेवला. अमित समोर आणखी एक मोठं आव्हान होतं आणि ते म्हणजे Speech Anxiety. शाळा कॉलेजमध्ये लोक काय म्हणतील या भीतीने तो बोलायलाच घाबरायचा. स्टेजवर उभं राहिलं की आवाज अडखळायचा, हात थरथरायचे. त्याला वाटायचं मी अभिनयाच्या क्षेत्रात कधीच टिकू शकणार नाही. पण थिएटर डिप्लोमा, सततचा सराव आणि गुरूंचं मार्गदर्शन यामुळे त्यांनी ही भीती हळूहळू जिंकली. दरम्यान मालिकांपासून तब्बल नऊ वर्ष दूर राहिल्यानंतर पुन्हा परतणं त्याच्यासाठी मोठं आव्हान होतं. पण ठरलं तर मग मध्ये अर्जुन सुभेदारच्या भूमिकेत त्याने शानदार पुनरागमन केलं. या भूमिकेसाठी त्याने तब्बल सतरा किलो वजन कमी केलं. अभिनयासाठीची ही प्रामाणिकता आणि स्वतःला बदलण्याची तयारी यामुळेच तो प्रेक्षकांचा लाडका ठरला. त्याच्या करिअरमधला एक मजेशीर किस्सा म्हणजे ठरलं तर मग मालिकेतला कोर्ट सीन. एका सीनमध्ये कोर्ट ड्रामा सुरू असताना अमितने जजला म्हटलं की तुम्ही असं करूच शकत नाही. हा डायलॉग त्याने असं म्हटला होता. यावर त्याला खऱ्या वकिलांचा फोन आला आणि त्यांनी त्याला वकील म्हणून आपण न्यायाधीशासमोर त्यांच्या निर्णयाला अमान्य करणं फार चुकीचं आहे असं म्हटलं. यावर अमितने त्या वकिलांची माफी मागितली. कायदेशीर चुकांसह त्या वकिलांनी अमितचं कौतुकही केलं. हा किस्सा अमित आजही हसत सांगतो. पण या मजेदार आठवणींसोबतच त्याच्या आयुष्यात भावनिक क्षणही आहेत. वडिलांची आठवण काढताना तो इतका भावूक होतो की डोळ्यांतून अश्रू अनावर होतात. याशिवाय आणखी एक गोष्ट जी आजही फार कमी लोकांना माहिती आहे ती म्हणजे marathi मालिका विश्वातील नंबर वन मालिकेत काम करत असतानाही अमित कॉर्पोरेट जॉब करतो. इट्स मज्जाच्या मुलाखतीत त्याने सांगितलं होतं की शूटिंगमध्ये वेळ मिळाल्यावर मी लॅपटॉप काढून काम करायला बसतो.
आणि दिवसातून फक्त चार ते पाच तास झोपतो. याशिवाय आज मेहनतीने आणि जिद्दीने उभं केलेलं स्वतःचं घर हे त्याचं आयुष्यभराचं स्वप्न पूर्ण झाल्याचं प्रतीक आहे. असा हा मेहनती, संवेदनशील आणि समर्पित अभिनेता अमित भानुशाली. आयुष्यातील भीती, संघर्ष आणि अडचणींवर मात करत त्याने स्वतःचं स्थान निर्माण केलं. त्याची कहाणी सांगते, जिद्द आणि मेहनत असेल तर कोणतंही स्वप्न पूर्ण करणं शक्य आहे. तर अमित भानुशालीचा कोणता किस्सा तुम्हाला सर्वात जास्त आवडला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कला विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.